मला सोबत शुद्ध शाकाहारी चौदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती भेजसूत्रला आणि तृप्त व्हा फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था पार्टीसाठी ए सी हॉल चिल्ड्रन पार्क आणि बरंच काही आमचा पत्ता नगरमन्मळ महामार्ग भास्कर वस्ती जवळ दत्त मंदिरासमोर यसगाव तालुका कोपरगाव प्रोपरायटर आकाश सरला कैलास बोरावके थोर साहित्यिक समाजसुधारक लोकशाही रण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आमदार आशुतोष काळे यांनी कोपरेगाव येथे त्यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आहे आमदार आशुतोष काळे यांनी शहरातील लोकशाही रण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाचे प्रलंबित असलेल्या शासकीय अनावरण सोहळाबाबत भाष्य केलं असून स्मारक समिती व नगरपालिका प्रशासनानं एकत्रित याबाबत लवकरात लवकर निर्णय घेऊन शासकीय अनावरण करावे अशी विनंती आमदार काळे यांनी केली असून आवश्यक ती सर्वतोपरी मदत करण्याची तयारी आमदार काळे यांनी दर्शवली आहे माझी कुठे अडचण असेल मी बाजूला व्हायला तयार असल्याचं आमदार काळे समाज बांधव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माजी नगरसेवक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते लोकशाही अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चाराव्या चा, एक चारा जयंतीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी त्यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित झालेलं आपण लोकशाही अण्णाभाऊ साठेंच्या एकशे चाराव्या जयंतीनिमित्त इथे या स्मारकामध्ये त्यांना अभिवादन करत असताना या स्मारकाचं उद्घाटन समितीचे जे काही सदस्य आहे त्यांची मागणी आहे किंवा जे स्मारक समिती आहे त्यांची मागणी आहे या ठिकाणी या स्मारकाचं उद्घाटन झालं पाहिजे माझी स्मारक समितीच्या सर्व सदस्यांना या ठिकाणी विनंती आहे आपण ठराव करून नगरपालिकेकडे त्या स्मारकाच्या उद्घाटनच्या संबंधितला ठराव द्यावा नगरपालिकेच्या माध्यमातून माझी जिथे कुठे मदत लागेल या उद्घाटनासाठी मी त्या ठिकाणी करायला तयार आहे लोकशाहीर अन्नभाऊ साठे यांच्या विचारांवर वाटचाल करणारे आपण सर्व समाजातील घटक आहोत आणि त्यांच्या विचाराने आपण पुढे जात असताना त्यांचे विचार तळागळापर्यंत कसे जातील याची आपण त्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे स्मारक बरेच दिवसापासून काम पूर्ण झालेलं आहे परंतु काय अडचणी येत आहे कशामुळं आपण हे स्मारकाचं हे थांबवलेलं आहे याचा विचार खऱ्या अर्थाने या ठिकाणी करणं गरजेचं आहे आपल्या सर्वांना विनंती आपण सर्वांनी एकत्र यावं माझी कुठं अडचण असेल तर मी बाजूला व्हायला तयारी पण आपण सर्वांनी हे स्मारक लवकरात लवकर याचं उद्घाटन करून याला अधिकृत स्वरूप त्या ठिकाणी द्यावं अशा प्रकारची विनंती करतो आपल्या सर्वांना या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो निर्भीड न्यूज योगेश डोके कोगाम